सर्वांचं चहा वगैरे? या सर्वजण लाईव्हला गप्पा मारायला. बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे. जलता कागज था ये मन मेरा, लिख दिया नाम इस पे तेरा. इकडे बघा कशी चालू आहे आमच्या दानची वस्ती. ए नीट नीट लागल पडशील. बोला ओम दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. ओम दादा जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. झालं का ओम दादा चहा वगैरे तुमचा? कुठे आली सोमदादा? फिरायला आले जरा पोरांना घेऊन गार्डन मध्ये. आहो, तब्येत जरा बरी वाटत नव्हती, म्हणलं जरा मोकळ्या वातावरणामध्ये जाऊन बसावं. <laughs> ओम दादा, ओम दादाच म्हणणार मी तुम्हाला. जय भीम ताई, जय भीम, जय भीम शिंदे दादा, जय शिवराय. झालं का सर्वांचा चहा वगैरे? शुभम सिरसाटे हाय हाय शुभम. झालं का चहा वगैरे? बघा मुलं कशी मस्ती करत आहेत. बर बर, बस आत बस बस. ओके ओ मदा. शुभम सिरसाटे हो, झालं का? बर बर, ठीक आहे ठीक आहे. कुठं फिरायला गेले का ताई? हो शिंदे दादा, गार्डन मध्ये येऊन बसले आहो. काय म्हणते मग? काय नाही, तब्येत जरा व्यवस्थित नव्हती ना, त्याच्यामुळे म्हणलं जरा बाहेर जाऊन बसावं खुल्या वातावरणात. पाऊस येतोय इकडे. हो का? इकडे नाही पाऊस वगैरे काय. आबाळ आलंय बघा, किती आबाळ आलंय काळं कुट्ट, पण पाऊस वगैरे नाही आलेला. येईलच थोड्या वेळात पाऊस. वातावरण आहे पावसाचंच. आता नेट नाही चालणार घरात गेलो तर. हो का? हो का ओमकार दादा? बोला आणखीन कोण कोण आहे लाईव्हला? सर्वजण लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या सर्वांनी. बोला कोण कोण आहे आणखीन लाईव्ह? गेला गेला पाऊस गेला का? मला वाटतं आता इकडे येईल बघा. का वातावरण बघा कसं झालंय, एकदम काळं काळं आभाळ आलंय.
बोला, कोण कोण आहे लायला? भरपूर आबाळ दिसते तिकडे. हो, भरपूर आबाळ आहे शिंदे दादा. पाऊस येईल बघा थोड्या वेळामध्ये. एकदम काळं काळं नभ दाटून आलेलं आहे. येईल तुझ्याकडे. हो ना ओम दादा, येईल येईल, आता इकडं पण येणारच आहे. दिवसच आहेत पावसाचे. बोला, आणखीन कोण कोण आहे लाईव्ह? कमेंट करा सर्वांनी छान छान. टाक टाक, इकडे टाक. अरे हळूच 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 लागतंय आता मला. गेला तिकडं. तब्येत बरी नाहीये का शिंदे दादा? तब्येत जरा बरी नाही हो. मन उधाण वाऱ्याचे रोज पावसाचे. हो, रोजच आहे पाऊस. आज जरा दिवसभर उघडला होता, आता चालू होईल. बोला, कोण कोण आहे आणखीन लाईव्हला? कमेंट करा सर्वांनी. शुभम सिरसाटे गेले का? बोला शुभम सिरसाटे. गाणं चांगलं आहे ओम दादा. हो, छान. ओम दादाला नाव वगैरे पण घेता येतात शिंदे दादा. जा घरी, नाहीतर वाहून जाशील. <laughs> एवढा पाऊस नाही की हो येत ओम दादा. शुभम दादा काय म्हणते? आम्ही लक्ष्मीला जेवायला देत आहेत. हो का? लक्ष्मीला देत आहेत का जेवायला? लक्ष्मी आहेत का? बर बर, ठीक आहे ठीक आहे. हो ना शिंदे भाई. बोला सर्वजण कमेंट करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
केवढं लांबून बॉल फेकला होता का?
काय आलास? काय झालं?
बॉल.
अरे तो बॉल गवतात दिसणार पण नाही कुठे गेला. ते मोठावालाच खेळा ना.
कबराला दोरी बांधून बस, नाही तर <laughs> वारं आलं तर उडून जाशील. वारं आलं तर उडून जाण्यासारखी तब्येत नाही ओम दादा. शिंदे भाऊ नमस्कार. अमोल दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे. अमोल दादा, सॉरी बरं का, 4 वाजता घेणार होते लाईव्ह, पण तब्येत बरी नसल्यामुळे घेतली नाही. बोल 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 शुभम, बोल, काय म्हणतो? सॉरी सॉरी अमोल दादा, रागवू नका. पूजा ताई, चिडू नका. ओम दादा सॉरी, अमोल दादा सॉरी. हा खरं हाय, तू तर बैलान आहे. शिंदे नमस्कार दादा. ओम भाऊ, असं का बोलता हो? पटापट कमेंट करा सर्वजण. Thank you Amol दादा, पिन करते तुमची कमेंट. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. Thank you, thank you Amol दादा, खूप खूप thank you तुमचं. घर जवळच आहे का? हो, घर जवळच आहे ओम दादा. धन्यवाद, मी नाही बोलणार बरं. नका अमोल दादा, असं करू नका. सॉरी. सपोर्टिव्ह कमेंट. अरे बापरे, इमोजी पण तसेच पाठवायलाय का? <laughs> सॉरी सॉरी अमोल दादा, बहिणीला समजून घेत जावा, तब्येत बरी नाही माझी जरा. Time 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 काय करणार हो? 4चा टाइम सांगितला होता येणार लाईव्हला, आले नाही. छान आहे रे सर्व काही बसायला. हो ओम दादा, छान आहे. सॉरी अमोल दादा, रागवू नका बहिणीवर. ओम दादा काय बोलतात ते कळत नाही. ओम दादा, तुम्ही काय बोलताय ते कळत नाही हो शिंदे भाऊंला. ओम दादा चेष्टा करतात हो शिंदे भाऊ. शेतकरी राजा अमोल भाऊ आमचे चिडलेले आहेत. अमोल भाऊ, चिडू नका. ओम दादा काय म्हणतात, कळायचं काय त्याच्यात शिंदे भाई. नका चिडू, नका चिडू अमोल भाऊ. ए लक्की, पडशील ना, नीट चाल ना, वरतून इकडून चढ ना.
सॉरी अमोल भाऊ, चिडू नका. सर्वांनी चांगल्या कमेंट करून ताईंना सपोर्ट करा. हो ना शिंदे भाऊ, बरोबर आहे तुमचं. सर्वांनी छान छान कमेंट करा. शेतकरी राजा, बरोबर आहे अमोल भाऊ. टायमिंगचं पाठवताय तुम्ही इमोजीज, पण टाइमचं काय सांगू आता तुम्हाला मी. बरोबर शिंदे भाई. ओम दादा बरोबर म्हणते. अमोल दादा, चहा वगैरे झाला का तुमचा? ए पडशील रे लकी, पडशील, लागल, जरा हळू. बोला आणखीन कोण कोण आहे लाईव्हला? सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बोला बोला, कोण कोण आहे आणखीन? शिंदे दादा गेले का? बोला. बोला, सर्वांनी कमेंट करा. अमोल दादा, चहा वगैरे झाला का? अमोल दादा, चिडू नका, जाऊ द्या आता, द्या सोडून. ओम दादा बोला. बोला बोला अमोल दादा बोला. ओम दादा बोला. शिंदे भाऊ, आणखीन कोण कोण आहे लाईव्हला? शुभम, सर्वजण कमेंट करा. बघा किती आबाळ आले इकडं, काळं कुट्ट आबाळ आलेलं आहे. आता पाऊस येईन बघा.
बोला, कोण कोण आहे लाईव्हला? कमेंट करा, कमेंट करा सर्वजण. ए गोल्डी, काय? नीट खेळ, लागल पायाला लागल. चप्पल का काढली रे तू?
बोला, कोण कोण आहे लाईव्हला, कमेंट करा. बोला, कोण कोण आहे लाईव्ह, कमेंट करा सर्वांनी.